माणसाच्या बाबतीत परमेश्वर कमालीचा दयाळूपणाने वागलाय. जन्माची चाहूल तो 9 महिने अगोदर देतो, पण मृत्यूचं येणं मात्र अकस्मात असतं. कारण त्याला माहिती आहे, माणूस सुखाची वाट पाहू शकतो, दुःख येणार हे मात्र तो पचवू शकत नाही. पावसाला माहीतसुद्धा नसतं मातीतून काय उगवणार, तो फक्त मनसोक्त कोसळून जातो. आयुष्य असंच जगावं, काय होणार, कसं होणार, कधी होणार हे न पाहताच मनसोक्त जगावं. आशा आणि विश्वास कधीही चुकीचे नसतात. फक्त ते आपल्यावर अवलंबून असते की आपण आशा कोणाकडून करायची आणि विश्वास कोणावर ठेवायचा. ज्याप्रमाणे आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगीताची किंमत नसते, त्याप्रमाणे विश्वासघातकी माणसाला स्वार्थापुढे कोणत्याही प्रामाणिक माणसाची काहीच किंमत नसते. देव कुणाचे कधीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्यांचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडवत नाही. तोंडावर स्पष्ट बोलणारी माणसं काही वेळा इंजेक्शनसारखी असतात. थोडी कळ सोसावी लागेल, पण त्याचा दीर्घकाळ फायदा होईल. एकमेकांबद्दल अपेक्षा ठेवली आणि ती दुसऱ्याकडून पूर्ण झाली नाही तर खूप त्रास होतोय. त्यापेक्षा कोणाकडून अपेक्षा न ठेवलेलीच चांगली. जे सहज मिळतं ते शेवटपर्यंत टिकत नाही आणि जे शेवटपर्यंत टिकतं ते सहज मिळत नाही. संयम हीच जीवनातील खरी परीक्षा आहे. जेवढा वेळ तुम्ही संयम ठेवून काम कराल तेवढेच तुमचं यश मोठे असेल. आपल्यावर जीव असणारी माणसं ही प्रत्येक परिस्थितीत कायम आपल्या सोबत असतात. बाकीची फक्त गर्दी असते वाटसरूंची. नेहमीच शब्द पुरेसे नसतात कुणाला भावना पोहोचवण्यासाठी. कधीकधी तुमचं गप्प राहणं देखील समोरच्याला खूप काही सांगून जातं. सर्वांना सुखी ठेवणं आपल्या हातात नाही, पण कोणाला आपल्यामुळे त्रास होणार नाही हे नक्कीच आपल्या हातात आहे. तुटेल इतकं ताणू नये, ताणल्यासारखं वागू नये, वागायचं कसं कुणी सांगू नये, सांगायला लागण्याची वेळ आणू नये. कोणतीही व्यक्ती तुमच्या जवळ फक्त तीनच कारणामुळे येते: प्रेमामुळे, कमतरतेमुळे आणि तुमच्या प्रभावामुळे. प्रेमामुळे आली तर प्रेम द्या, कमतरतेमुळे आली तर मदत करा आणि प्रभावामुळे आली तर मार्गदर्शन करा. मोठं व्हायचंय आणि यशस्वी व्हायचंय तर अपमान गिळायला शिका. उद्या मोठे व्हाल तेव्हा हीच अपमान करणारी लोकं स्वतःचा मान वाढवायला तुमची ओळख सांगतील.
एक चांगला मित्र हा आयुष्याशी नाते जोडणारा, भूतकाळ विसरायला लावणारा, भविष्याचा मार्ग दाखवणारा आणि वेड्यादुनियेत समजूतदारपणा दाखविणारा असतो. परिस्थिती बदलली की माणसं बदलतात. आपली कोण, परकं कोण, सीमा स्पष्ट होतात. पण परिस्थिती बदलूनही जी माणसं बदलत नाहीत तीच माणसं फक्त मनापासून आपली असतात. बोलणं बंद झाल्याने सगळी नाती तुटत नाही. कधी कधी काही नाती तुटू नये म्हणून बोलणं बंद करावं लागतं. काही लोकांना वेळीच जाणीव करून देणं गरजेचं असतं की मस्करी करणं आणि एखाद्याचं मन दुखावणं यात फरक असतो. चुकीची क्षमा कोणाची मागायची असते तर जो नम्रपणाने आपली चूक दाखवतो. काही जण हटकून व तिरस्काराने चुका काढणारे असतात, त्यांची क्षमा वगैरे मागायची नसते. अशांना त्यांच्या भाषेतच उत्तर दिलेलं योग्य. सहनशीलता आणि हास्य हे यशस्वी व्यक्तीचे दोन महत्त्वाचे गुण आहेत. कारण हास्य त्याचे प्रश्न दिसू देत नाही, तर सहनशीलता प्रश्न निर्माणच करत नाही. असंख्य प्रमाणातील वेदना माणसाच्या संवेदना नष्ट करू शकतात. सोसण्याची सवय.